Melghat ात वन विभागामार्फत अंगारमुक्त जंगल स्पर्धा उपक्रम राबविण्यात येत असून सुसर्दा वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या झांझरी ठाणा या गावांमध्ये नागरिकांना वृक्ष वाटप करून सदर वृक्ष लागवड करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार सुसर्दा वनपरिक्षेत्राच्या वनपरिक्षेत्र अधिकारी शुभांगी डेहनकर यांच्या मार्गदर्शनाखाली झांझरी ढाणा येथे वृक्ष लागवड कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ता वहीद खान पठाण यांच्या हस्ते करण्यात आले, ज्यामध्ये झांझरी ढाणा गावातील नागरिकांना निरनिराळ्या प्रकारचे वृक्ष वाटप करून सदर वृक्ष लावण्याबाबत विभागामार्फत मार्गदर्शन करण्यात आले. या अंगारमुक्त जंगल स्पर्धा दोन हजार एकवीस अंतर्गत घेण्यात आलेल्या वृक्ष लागवड कार्यक्रमाकरिता डी व्ही कुदर वनपाल आणि आर पी बुरकुले वनरक्षक यांनी अथक परिश्रम घेतले. नागरिकांनी जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून पर्यावरणास संतुलित करावे, जंगल आहे तर जीवन आहे असे ध्येय लक्षात घेऊन जंगल वाचविण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न प्रत्येक नागरिकाने करावा असे आवाहन या प्रसंगी सुसर्दा वनपरिक्षेत्राकडून करण्यात आले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha न्यूज, Melghat.